संविधानकर्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अवमान प्रकरणी गृहमंत्री अमित शहा यांची तिरडी यात्रा काढून तीव्र निषेध. छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोडो मारो दहन. रिपब्लिकन सेनेचे सोयगाव तहसीलदारांना निवेदन. भारत देशाचे संविधानकर्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत संसदेत गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्यामुळे बाबासाहेबांचा अवमान झाला असून अमित शहा यांच्या निषेधार्थ रिपब्लिकन सेनेच्या तर्फे सोयगाव येथे मंगळवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रतिमात्मक फोटोची अंत्ययात्रा काढण्यात आली व जोडो मारत दहन करण्यात आले. यानंतर तहसीलदार कार्यालयापर्यंत प्रचंड घोषणाबाजी करीत तहसीलदार कार्यालय सोयगावपर्यंत रॅली काढून तहसीलदार मनीषा मेने जोगदंड यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात गृहमंत्री अमित शहा यांचा तीव्र निषेध करण्यात येत असून त्यांनी महामानवाच्या केलेल्या अवमानप्रकरणी तत्काळ राजीनामे देऊन देशाची माफी मागावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. यावेळी तहसीलदार मनीषा मेने यांनी आपल्या संतप्त भावना राज्य व केंद्र शासनाकडे पाठवत असल्याचे निदर्शकांना आश्वासन दिले. या निवेदनावर रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष अंकुश मधुकर पगारे, राजू वानखेडे, दीपक नवगिरे, सुमित वानखेडे, मधुकर पगारे, दीपक नवगिरे, नितेश साळवे, नितीन पगारे, सागर सोनवणे, संग्राम बिरहा, सुभाष बावस्कर व अनंत बनकर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या अंत्ययात्रेत शेकडोच्या संख्येने महिला, पुरुष व युवक सहभागी झालेले होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हा कारुळीचा दगा भगवान गौतम बुद्धांचा. तुरी तिरी एक, तुरी तिरी एक. या भाडगाव अमित शहाचं करायचं काय? या हरामखोर भाडगावचा अमित शहाचं करायचं काय? तुरी तिरी एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे दुरी तिरी एक, दुरी तिरी एक. अरे भार्गव अमित शहाचं करायचं काय? अरे भार्गव अमित शहाचं करायचं काय? बाया, सगळे एक लाईन मध्ये या, पोरं एक लाईन मध्ये या.